झाडे हे हवेची गुणवत्ता सुधारण्यास, वन्यजीवांसाठी निवासस्थान प्रदान करण्यास, हवामानातील बदलांचा सामना करण्यास आणि क्षेत्राचे सौंदर्य आणि पर्यावरणीय मूल्य वाढवण्यास मदत करू शकतात. यामुळे सर्वांनी वृक्षारोपण करून त्याचे संगोपन करणे देखील आवश्यक असल्याचं प्रतिपादन नवनिर्वाचित तहसीलदार नवनाथ वगवाड यांनी केलंय. पाहुयात. गंगापूर येथील तहसील कार्यालय परिसरामध्ये नवनिर्वाचित तहसीलदार नवनाथ वगवाड तसेच अप्पर तहसीलदार आकाश दहादडे यांच्या हस्ते विविध वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी तहसीलदार वगवाड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. प्रत्येक वर्षी निसर्गाच्या लहरीपणामुळे तसेच वृक्ष लागवड कमी, त्याचप्रमाणे लावण्यात आलेल्या वृक्षांचे संगोपन देखील करण्यात येत नसल्याने दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागत आहे. एवढेच नव्हे तर वृक्षतोड मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पाऊस वेळेवर पडत नसून पडला तर जेमतेम पडत आहे. या सर्व प्रकारामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी विविध वृक्षांचे वृक्ष लागवड करून त्यांचं संगोपन करण्याचं आवाहन गंगापूर येथील नवनिर्वाचित तहसीलदार नवनाथ वगवाड यांनी केलंय. यावेळी अव्वल कारकून दीपक राजपूत, संदीप वाडीकर, महसूल सहाय्यक महेश धुमाळ, विजय भंडारी, किशोर काळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.